नमस्ते, मी Yogesh Kute आणि letsup खबरबात या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राजकारणामध्ये सध्या सर्वात बिकट अवस्था कोणाची झाली असेल तर तुम्हाला ते नाव तुमच्यासमोर असेलच, ती म्हणजे किरीट सोमय्या यांची. किरीट सोमय्या जेव्हा जेव्हा भाजपा विरोधामध्ये असतो तेव्हा ते आपल्या विरोधकांवरती, सत्ताधाऱ्यांवरती बेलगाम बेछूट आरोप करत असतात. आणि आरोपांचं पुढं काय होतं, या आरोपांवर प्रत्यक्षामध्ये कारवाई होती का, हे आरोप प्रत्यक्षात खरे असतात का, याची उत्तरं आपल्याकडे मिळायला वेळ लागतो. मात्र ही उत्तरं मिळायच्या आधीच ज्यांच्यावर किरीट सोमय्या हे आरोप करतात ते मात्र भाजपच्या मांडीला मांडी लावून बसतात, सत्तेमध्ये सहभागी होतात आणि किरीट सोमय्या पुन्हा तोंडावर आपटतात. तर किरीट सोमय्या सध्या अनेक चॅनल्सला, अनेक वेब पोर्टल्सला मुलाखती देत आहेत आणि किरीट सोमय्या हे सध्या पूर्णपणे अडचणींच्या प्रश्नांचा सामना करत आहेत. त्याला कारणंही तशीच आहेत. जेव्हा महाविकास आघाडी सत्तेवरती आलं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून किरीट सोमय्या यांच्या हाताला प्रचंड असं काम मिळालं. त्यांच्यासाठी प्रत्येक दिवस हा एक नवीन आरोप करण्याचा, नवीन सावज शोधण्याचा आणि नवीन पोलीस स्टेशन गाठण्याचा होता. त्याच्या आधी देखील त्यांनी 2014 पूर्वीचा काळ तुम्हाला आठवत असेल की अजित पवार, सुनील तटकरे हे जे सत्ताधारी मंडळी होती त्यांच्यावर टीकेची राळ उठवलेली होती. नंतरच्या काळामध्ये जरंडेश्वर सारखं साखर कारखान्याचं प्रकरण असो की ज्याच्यामध्ये अजित पवार यांच्या मालमत्तेवर टाच आणण्यात आलेली होती, त्यांच्या पत्नी आणि आता महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रॉपर्टीवर देखील टाच आणण्यात आलेली होती. मात्र हे सगळं होऊ नये, नंतर अजित पवार जेव्हा भाजपमध्ये आले तेव्हा साहजिकच किरीट सोमय्या यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. बरे, अजित पवारांबाबतच घडलेलं आहे का? तर याच्या आधी नारायण राणे यांच्यावर त्यांनी आरोप केले. नारायण राणे हे ईडीच्या रडारवरती आले, त्यांची चौकशी सुरू झाली. नारायण राणे हे भाजपसोबत आले आणि हे आरोप करणारे होते किरीट सोमय्याच. आणि या किरीट सोमय्यांनी आरोप केल्यानंतर राणे साहजिकच भाजपच्या आश्रयाला आले. एवढंच नाही तर केंद्रामध्ये मंत्री झाले, त्यांचा मुलगा आमदार झाला आणि पुन्हा आता नारायण राणे हे लोकसभेसाठी भाजपकडनंच रिंगणामध्ये आहेत. हे एक राणे हे एकमेव उदाहरण किरीट सोमय्यांबाबत नाही आहे. सुनील तटकरे आधी म्हटल्याप्रमाणे यांच्यावर देखील त्यांनी आरोप केले आणि त्यांच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस हे सुद्धा येऊन गेले. सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी खुद्द नरेंद्र मोदी हे देखील पुण्यामध्ये जाहीर आणि जंगी अशी सभा घेऊन गेले. आणि याच किरीट सोमय्यांनी ज्या उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप केले त्यांचे राईट हँड समजले जाणारे रवींद्र वायकर यांना देखील आता शिवसेनेकडनं म्हणजे महायुतीकडनं उमेदवारी मिळालेली आहे. म्हणजे रवींद्र वायकर हे तर उद्धव ठाकरे यांचे भागीदार आहेत. कोरले येथील बंगले जे आहेत ते वायकर यांच्या नावावरती होते आणि त्या बंगल्यांच्या आडून उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्यावरती कारवाईचा भाजपचा डाव होता. मात्र वायकर यांच्या हेच देखील अगदी गेल्या महिन्यामध्ये हे सत्ताधाऱ्यांना सहभागी झाले. शिवसेनेनं त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे ज्या भाजपच्या किरीट सोमय्या यांनी वायकरांना आज न उद्या अटक होईल असा इशारा दिलेला होता, त्याच वायकरांचा प्रचार करण्याची वेळ आता किरीट सोमय्या आणि भाजपच्या लोकांवरती आलेली आहे. म्हणजे किरीट सोमय्या यांचा वापर भाजपनं कसा करून घेतलेला आहे हे आपल्याला दिसलेलं आहे. म्हणजे एखादं जे श्वापद आहे, जे श्वापद आपल्यावरती हल्ला करत आहे, तर त्याला उठवण्यासाठी जंगलामध्ये हाकारेपूर्वी पेटवत असायचे. म्हणजे ते लोक फटाके वाजवायचे, वाद्य वाजवायची, आवाज द्यायचे, त्यामुळे श्वापद उठायचं आणि ते सैरावैरा धावू लागायचं. आणि ते सैरावैरा धावू लागलं की ते जे हाकारे आहेत ते श्वापदाच्या मागे लागायचे आणि ते श्वापद पूर्णपणे मग शिकाऱ्याच्या जाळ्यामध्ये अडकायचं. तर या ठिकाणी शिकारी आहे भाजप आणि हाकाऱ्यांची भूमिका जी बजावली आहे ती किरीट सोमय्या यांनी. किरीट सोमय्या यांचं म्हणणं असं आहे की जे मला पक्षाने सांगितलं ते मी केलेलं आहे आणि माझा याच्यामध्ये वैयक्तिक रोल काही नव्हता. असं जरी खरं असलं तरी किरीट सोमय्या हे यांनी अशा पातळीवर जाऊन टीका केली की त्यांनी आपलं राजकीय करिअर देखील पणाला लावलं. जेव्हा 2017मध्ये मुंबई महापालिकेची इलेक्शन होती तेव्हा किरीट सोमय्या यांनी मातोश्रीवरती प्रहार सुरू केले होते आणि मातोश्रीमधील जी आतली खोली आहे त्या खोलीमध्ये जर फोडली किंवा त्या खोलीचा दरवाजा जर तोडला तर तुम्हाला कोट्यवधीच्या नोटा सापडतील असा सनसनीत आरोप किरीट सोमय्या यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केलेला होता. त्याचा परिणाम म्हणून 2019मध्ये किरीट सोमय्या यांची उमेदवारी कापण्यासाठी शिवसेनेनं भाजपवर दबाव टाकलेला होता आणि ती उमेदवारी भाजपला रद्द करावी लागली होती आणि त्यांच्याऐवजी मनोज कोटक यांना भाजपनं उमेदवारी दिलेली होती. तरीही किरीट सोमय्या यांनी आपले हकार्याचा जो गुणधर्म आहे तो काही सोडला नाही आणि जे जे भाजपच्या विरोधात आहेत त्यांच्या विरुद्ध आरोप करणे, प्रसंगी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार करणे आणि ED आणि CBI आता भाजपच्या हातात असल्यामुळे साहजिकच ज्यांच्या ज्यांच्यावर किरीट सोमय्या यांनी आरोप केले त्यांना लगेचच दुसऱ्या दिवशी किंवा काही दिवसानंतर हे ED आणि CBIचं प्रेमपत्र जाणं ठरलेलंच होतं. तर ह्याच किरीट सोमय्या यांना जेव्हा हे याबद्दल प्रश्न विचारले जातात तेव्हा किरीट सोमय्या हे ओशाळतात, कधीमध्ये चिडतात किंवा उसळतात देखील. आणि जेव्हा माझ्यावर संजय राऊत आरोप करत होते तेव्हा तुम्ही कुठे होता असा प्रश्न देखील मागे पुढे पाहण्यास ते विचारत नाहीत. संजय राऊत यांनी INS Vikrant आहे तिच्या बचावासाठी किरीट सोमय्या आणि त्यांच्या मुलानं काही निधी गोळा केलेला होता. त्या निधीवरनं 100 कोटी 200 कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा आरोप संजय राऊत रोज उठून करत होते आणि त्या प्रकरणी सोमय्या यांच्यावर गुन्हा देखील झालेला होता. नंतर तो गुन्हा न्यायालयाने रद्द केला, ती गोष्ट वेगळी, पण किरीट सोमय्या यांना देखील या सगळ्या प्रकरणाला सामोरं जावं लागलं आणि त्यांनी मीडियालाच एका आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं की माझ्यावर आरोप संजय राऊत अदवा तदवा करत होते तेव्हा तुम्ही कुठे होता? तेव्हा त्यांना मीडियावाल्यांनी खरं प्रश्न विचारला हवा होता की तुम्ही देखील जे असे अदवा तदवा आरोप करतात तेव्हा मीडिया तुमच्या आरोपांना प्रसिद्धी देते, मग तुमच्यावर झालेल्या आरोपांना जर प्रसिद्धी दिली तर चुकलं काय? आणि या तुम्ही जेव्हा आरोप करता म्हणजे किरीट सोमय्या जेव्हा आरोप करतात तेव्हा ते खरे असतात आणि विरोधक जेव्हा किरीट सोमय्यावर आरोप करतात तेव्हा ते खोटे असतात, असं कसं म्हणायचं? त्यामुळे मला वाटतं किरीट सोमय्या यांची राजकारणातली अवस्था दोन्हीकडून मार खाण्यासारखी झालेली आहे. म्हणजे भाजपने सांगितलं म्हणून आरोप करायचे, मात्र त्याच लोकांच्या प्रचारासाठी देखील नंतर भाजप कार्यकर्त्यांनी बाहेर पडायचं, अशी सगळी ही दयनीय परिस्थिती किरीट सोमय्या यांची झालेली आहे. म्हणजे राजकारणामध्ये एखाद्याचा वापर कसा करून घेतला जातो तर त्याचं उत्तम उदाहरण हे किरीट सोमय्या आहेत. पण किरीट सोमय्यांना आपण ही जी काही कामगिरी केली आहे त्याचा अभिमान आहे. हाकारे म्हणून किंवा एक आवाज देणारा म्हणून, शिकाऱ्याला सहकार्य करणारा म्हणून, साथीदार म्हणून किरीट सोमय्या यांनी आतापर्यंत भूमिका बजावलेली आहे. आणि खरोखरीच किरीट सोमय्या यांना जर अभिमान वाटत असेल तर ही प्रकरणं तडीस जाण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे किंवा भाजप सरकार ही प्रकरणं पुढे तडीस नेणार आहे का याची देखील उत्तर मिळायला हवीत. केवळ हेडलाईन मिळवण्यासाठी, समोरच्या प्रतिस्पर्ध्याची प्रतिमा हनन करण्यासाठी भारंभार आरोप करायचे आणि पुढे प्रत्यक्षात काहीच घडायचं नाही. घडणं तर वेगळं, शिक्षा करणं तर वेगळंच, या उलट त्या आरोपींनाच सोबत घ्यायचं आणि सत्तेमध्ये सहभागी करून घ्यायचं, ही कुठली तऱ्हा, असा प्रश्न किरीट सोमय्यांना विचारायला हवा. पण किरीट सोमय्या हे आधी म्हटल्याप्रमाणे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. पक्ष सांगतो त्या तसं मी वागणार आणि त्यानंतर मी आरोप केल्यानंतर पक्षाने काय भूमिका घेतली हे तुम्ही मला विचारू नका, असा देखील मानभावीपणा किरीट सोमय्या दाखवत आहेत. पण यालाच मला वाटतं भारतीय राजकारणामध्ये असे जे चेहरे आणि मुखवटे असतात यालाच आपल्याकडे मोठं स्थान असतं. प्रत्यक्षामध्ये चेहरा वेगळा असतो, मुखवटा वेगळा असतो, सत्य वेगळं असतं, आभास वेगळा असतो आणि वास्तव वेगळं असतं. हेच किरीट सोमय्यांच्या प्रकरणावर आपल्याला दिसतं. म्हणजे किरीट सोमय्या हे जे नाव आहे ते व्यवसायाने CA आहेत, अतिशय हुशार आहेत, गुंतवणूकदारांच्या अनेक समस्यांना त्यांनी वाचा फोडलेली आहे. एक राजकीय विरोधकांना हनन करण्यासाठी त्यांना कायद्याच्या कचाट्यामध्ये कसं अडकवायचं याचा त्यांचा पूर्ण अभ्यास आहे. मात्र हा अभ्यास केवळ स्वतःच्या पक्षाच्या स्वार्थासाठीच तर ते करतात असं नाही ना, याचं उत्तरही किरीट सोमय्याने द्यायला हवं. म्हणजे आपल्या पक्षाला जर बहुमत नसेल किंवा बहुमत जर कमी पडत असेल तर त्यासाठी भारंभार आरोप करायचे, त्यासाठी किरीट सोमय्यांची मदत घ्यायची, जनतेच्या आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात लढत आहोत असा एक आव आणायचा आणि नंतर याच भ्रष्टाचारांना घेऊन सत्ता स्थापन करायची, याला मला वाटतं किरीट सोमय्या नावाचा नवीन पॅटर्नच आता याला म्हणायला हवा. आणि या अशा किरीट सोमय्या पॅटर्नचा फटका हा त्यांना तर बसलेलाच आहे, पण सर्वसामान्यांच्या डोळ्यात देखील धूळफेक तुम्ही करत आहात, हे देखील किरीट सोमय्यांच्या प्रकारावरून आपल्याला दिसतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा letsupp Marathi. Thank you.